कलकत्ता मधील एक महिला डॉक्टर तसेच बदलापूर मधील चार वर्षाच्या दोन मुली व पश्चिम युरोप मधली संतापजनक घटना तसेच काल जव्हार तालुक्यात असलेली ओझर येथील एक संतापजनक घटना अठ्ठावीस ऑगस्ट रोजी एका परप्रांतीय नराधमाकडून एक, एक पाच वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करण्याची संतापजनक घटना घडली आहे या घटनेचा फिरियर जव्हार पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे जव्हार तालुक्यातील युवा आदिवासी संघ तसेच श्रमजीवी संघटना जव्हारकर सामाजिक कार्यकर्ते सर्व पक्षीय कार्यकर्ते यांनी जव्हार पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यासाठी महत्वाची भूमिका बजावली आहे सदर या घटनेतील आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे जव्हार पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट पासष्ट पासष्ट एक पोस्को चार ऑट कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे यामध्ये आरोपी इम्तिया जलजर याला अटक करण्यात यश मिळाले असून यामध्ये आरोपी पकडण्यासाठी युवा संघ जव्हार मुखडा मित्र परिवाराचे मोलाचे सहकार्य लाभले त्यामुळे आरोपी पोलिसांच्या ताब्यात आला याचा निश्चित करण्यासाठी आज आदिवासी चोख जव्हार येथे युवा आदिवासी संघाचे सर्व पदाधिकारी पत्रकार संघाचे सर्व पत्रकार सरपंच संघटनेचे सर्व सरपंच महिला वर्ग व सर्व पक्षीय कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन निषेध नोंदविला जर <ślepans> या ठिकाणी घडलेल्या घटनेचा मी जव्हार तालुका सरपंच संघटना व सर्व आदिवासी समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो बदलापूरवरून सुरू झालेली घटना जव्हारमध्ये येऊन अजूनही ही घटना घडली खरं पाहिलं तर या नाराधामाला पकडत असनीच या ठिकाणी त्यांना जनतेच्या ताब्यात देऊन त्यांना चोप दिला पाहिजेत होता आणि नंतर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे होती माझी या ठिकाणी शासनाला विनंती आहे मागणी आहे माझी की यांना फास्ट ट्रॅकवर हा गुन्हा घेऊन आणि लवकरात लवकर कारवाई व्हावी व ॲड्रेसिटी अंतर्गत याच्यावर गुन्हा दाखल व्हावा या जव्हार तालुका हा पूर्ण आदिवासी बहुल भाग आहे या ठिकाणी परप्रांतीय पर पर प्रांतीय येऊन या ठिकाणी आमच्या भागात येऊन आणि असे जर माकड चाळी करत असतील तर यांना वेळच्या वेळी खेचलं पाहिजे तर या ठिकाणी मी पत्रकार बंधूच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की तुम्ही सरकार म्हणून याच्यावरती काही आक्षेप या घेणार आहात किंवा ठोस काही उपाययोजना करणार आहेत का बाकी जसं राज्यात बाकी देशामध्ये जे चालतंय की घटना घडल्यानंतर चोवीस तास फाशी दिली जाते त्या पद्धतीनेच तुम्ही काही निर्णय घेणार आहात का काही कायदे बनवणार आहात का तर या ठिकाणी तुम्ही हे कायदे बनवून आणि अशा घटना बलात्कार सारख्या अत्याचारासारख्या घटना घडून जर त्यांना वाऱ्यावर सोडलं तर साहजिकच या ठिकाणी घटनेचं प्रमाण वाढतच जाणार आहे ते थांबणार नाही त्यासाठी सरकारने या ठिकाणी ठोस कारवाई केली पाहिजे असे मी सरपंच संघटनेच्या वतीने मागणी करतो धन्यवाद जवळ तालुक्यातील अतिदृष्टी ग्रामपंचायती एका चार वर्षीय मालिकेवर ज्या पद्धतीचा अत्याचार करण्याचा प्रयत्न ते काम करणाऱ्या बी एस एन ए टॉवरच्या कर्मचाऱ्यांनी केला त्याचा निषेध करण्यासाठी व आरोपीला कठोरात कठोर सासवण्यासाठी सर्व पक्षीय सर्व धर्मीय सर्व जाती जातीचे मंडळी उपस्थित झालेले आहेत मी एका मुलीचा पालक आहे आणि पालक म्हणून जेव्हा मी ह्या सगळ्या घटनांकडे गेल्या पंधरा दिवसातल्या बघतो आहे तर एक पालक म्हणून भीती वाटायला लागली आहे का समाजात ही जी वाढती विकृती आहे ह्या विकृतीचा कसा अंत करायचा आणि ह्याला अंत करण्यासाठी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातले नागरिक आहोत मला असं वाटतं का इतर कुठले कायदेकानून बाजूला ठेवून देहदंडाची शिक्षा अशा लोकांना दिल्याशिवाय ह्या गोष्टीला आळा बसणार नाही आणि मग ह्याच्यातनंच समाजात ऋणहत्येसारख्या प्रकाराचा जो एक प्रकारचं वाढतं त्याचं कारण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आहे असं मला वाटायला लागलं आणि ह्या विकृतीकडे जाणाऱ्या समाजाला रोखायचं काम हे शासनाचं जसं आहे तसं नागरिकांचं पण आहे आणि मला अभिमान वाटतो जवळच्या आमच्या युवा आदिवासी संघर्ष समितीचा आणि सर्व कार्यकर्त्यांचा का ह्या घटनेचं त्यांनी योग्य ते आंदोलन करून आणि त्या घटनेच्या बाबतीत रात्रीपासून त्याचा मागोवा करून त्यांनी ह्या पालिकेला न्याय देण्यासाठी प्रयत्न केला असा सजग नागरिक आणि सर्व संघटना यांनी अशा प्रकारची भूमिका घेतली तर मला वाटतं कटू आरोपींवर ह्या सगळ्या गोष्टीचं निर्बंध लागतील आणि त्यांना ह्याची दहशत बसेल आणि अशी दहशत बसण्यासाठीचं काम ह्या मंडळींनी केलं म्हणून मला त्यांचा जास्ती अपमान येणाऱ्या काळात शासनाने याच्या बाबतीत अतिदक्ष राहू सर्व प्रकारची कारवाई कठोरात कठोर कारवाई करावी अशी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची विनंती तालुक्यात ओझर गावात अतिशय निंदनीय घटना घडली मला वाटतं पहिल्यांदा या तालुक्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी घटना घडली या घटनेचा आम्ही सर्व सरपंच बांधवाकडून जाहीर निषेध करतो आणि सरकारला एक विनंती करतो की या घटनेची आजच्या टोटात सुनावणी होऊन त्या संबंधित गुन्हेगाराला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे असे आम्ही सर्व सरपंच बांधवांच्या वतीने सरकारला विनंती करतो धन्यवाद उदयच्या मुलीवर किंवा मध्ये पुण्यामध्ये कोल्हापूरमध्ये सतत ही मालिका चालू आहे माझ्या याद्वारे एकच निवेदन आहे माझ्या सरकारला की आम्हाला लाडकी बहीण योजना नको आम्हाला सुरक्षित बहीण योजना हवी सगळीकडे आज त्याची मागणी महत्वाची आहे की तुम्ही पंधराशे रुपये द्या आम्हाला ते पंधराशे रुपये नको आमची तुमच्याने हात जोडून विनंती आहे की आम्हाला एक सुरक्षित बहीण योजना ही दिली तर आम्ही आमचे उपकार आयुष्यभर विसरणार नाही आमची पिढी विसरणार नाही यानंतरची येणारी पिढी पण विसरणार नाही कारण आज आम्ही आमच्या मुलींना शाळेत पाठवायला पण घाबरतो घरी आल्यावर तिला विचारतो तू कुठे गेली होती बाथरूमला गेली होती का कोण तुझ्याशी बोलला होतं का हे सुद्धा अक्षरशः म्हणजे कधी कधी आम्हाला गिल्टी वाटते की आम्ही मुलींना हे काय शिकवतो या वयामध्ये तिसरी चौथीच्या मुलींना आम्हाला हे प्रश्न विचारायला लागतात शाळेतून आल्यावर त्यावेळेस सरकारला माझी विनंती आहे की आम्हाला ही लाटकी योजना रद्द करा तुम्ही एक वेळ सुरक्षित राहित योजना ही नक्कीच चालू करा धन्यवाद पाच वर्षाच्या जिमुकलीवर झालेल्या दैहिक अत्याचारा विरोधात सर्व जव्हार शहर व तालुक्यातील सर्व धर्मीय इथे आहेत मुस्लिम बांधवांकडून मी जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर त्या नराधमांवर जे परप्रांती आहेत त्यांच्याही कारवाई व्हावी अशी मी सगळं सर्व समाजाकडून मागणी करतो धन्यवाद साठी विशेष प्रतिनिधी पालघर